बकरी ईद सणानिमित्त बुलढाणा येथील कारंजा चौकात पोलिसांचे मॉकड्रिल आणि शहरात पथसंचलन. येत्या सात जून रोजी मुस्लिम बांधवांची बकरी ईद हा सण संपूर्ण देशभर साजरा होत आहे. त्या अनुषंगाने हा सण शांततेत पार पाडावा, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न उद्भवू नये, तसेच जर कुठे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर त्या परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. हेच जनतेला दाखवण्यासाठी आज सहा जून रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास बुलढाणा शहरातील कारंजा चौकात पोलिसांनी प्रात्यक्षिक सादर केले. तसेच बुलढाणा शहर शांतताप्रिय शहर म्हणून ओळखले जाते. या प्रात्यक्षिकेमध्ये बुलढाणा शहर, बुलढाणा ग्रामीण पोलिसासह दंगा काबू पथक, होमगार्ड, अग्निशमन विभाग आणि आरोग्य विभाग सहभागी झाला होता. नंतर शहरातील प्रमुख मार्गावर पोलिसांनी पथसंचलन केले. यावेळी बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, बुलढाणा शहर ठाणेदार रवी राठोड प्रामुख्याने हजर होते.
आज रोजी आम्ही आगामी सण आणि उत्सव, बकरी ईद सण किंवा आगामी येणाऱ्या सण उत्सवाच्यासाठी माननीय आदरणीय आमचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जमाव विसर्जनाची कवायत घेतलेली आहे, मॉब डिस्पर्सल आणि तसंच रूट मार्च आयोजन केलेलं आहे. हे आगामी सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी आमच्या जमावाची ही नियमित आमची कवायत घेतली जाते आणि ते तंदुरुस्त सक्षम आम्ही पोलीस दल या सण उत्सवासाठी तयार आहोत आणि आम्ही कुठल्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी आमचं पोलीस प्र पोलीस दल तयार आहे, असं आम्ही आमच्या आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जमाव विसर्जन कवायत घेतलेली आहे. तसेच आमचा हा रूट मार्च आहे आणि आमचं बुलढाणा पोलीस दल कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे, एवढंच मी या याच्या निमित्ताने सांगू इच्छितो. बरं.